दोन अडीच किलोमीटरचं असेल ट्रॅफिक. आणि बघा आपला ट्रॅफिक तर काही पिच्छा सोडा झाले, भरपूर ट्रॅफिक लागले पनवेलच्या ब्रिजच्या पण मागे या. कमसे कम एक दोन अडीच किलोमीटरचं असेल ट्रॅफिक. माझी कशी दळ भजरी आवला आहे, कशा आली एका साईडने, ह्याच्या बापाने केलं का लेफ्ट साईडनं ओव्हरटॅक. तर कसं आहे भावांनो, आजची ही ट्रिप आपल्यालाही लक्षात राहणार आहे. आपल्या सोबतीला कायम अंधार अंधार माझा सोबती असा कार्यक्रम झालाय आपला आज. माझी कशी दळ भजरी आवला आहे, कशा आली एका साईडने, ह्याच्या बापाने केलं का लेफ्ट साईडनं ओव्हरटॅक. एक नंबर थर्ड क्लास लेवलची माणसं आहे. कसं आहे, जागा भेटेल तिथनं शिरत्यात गाड्या भोकाच्या आवला या. निव्वळ एकदम थर्ड क्लास लेवलचं ड्रायव्हिंग आहे. आहे का लेफ्ट साईडला यांच्या आईनं का बापाने केलं ते ओव्हरटॅक आहे का का हे तर आणि एम एच एक वाला तर एकच नंबर चाललाय त्या ड्रायव्हिंग. दोन पट्ट्यात तीन पट्ट्यात भावाने केले सुरू. अवघडच तर आहे. काय गणितच लागान झालंय घाटाचं, निबार जाम लागते, काय कळना. काय आज रविवार पण नाही, शनिवार पण नाही, काय नाही, कधी पण उठसूट लागायला लागले ट्रॅफिक. आता निम्म्या घाटातनच लागले ट्रॅफिक जाम. पायाचं नुसतं हुळहुळ झालंय, नुसतं पाय लागलं दुखायला. इकडं मागं पण कशी नाही, काय गणित झालंय काय कळना. आणि पा चार पाच किलोमीटर असेल अजूनही ट्रॅफिक. नऊ वाजताच लागलंय भरपूर ट्रॅफिक. काय नुसतं अवघड आहे, अवघड खेळ झालाय. माणसं ॲम्ब्युलन्सला पण जागा देण्यात आणि काय व्हायना. कारवाल्यांचं नुसतं चाललंय वळावळा, इकडून तिकडून तिकडून इकडे. कसे बघा ॲम्ब्युलन्सला पण जाऊन देण्यात पुढं आहे का. लय अवघड खेळ आहे या, त्यांना काहीच कळान झालंय माणसांना. त्या ॲम्ब्युलन्सला गाडी मारायला लागल्या गाड्या काय.
आता राहिला असला आणि दोन दोन तीन किलोमीटर ट्रॅफिक. हम्म बस का. तर भावांना जरा झाले झोप आल्यासारखं म्हणून थांबलो इथं खेड शिवापूरला चहा प्यायला. आणि आपला विशाल वगैरे येणार आहेत मागून इकडून, आहेत जरा मागं जरा येतो म्हणल्यात, जरा एक पाच मिनिट लागतील गाड्या न्यायला. तोपर्यंत थांबले आपल्या इथं टोल नाक्यावरती. बघू मग आला की चहा प्यायचा आणि निघायचं आपल्या पुढच्या प्रवासाला परत मग. तर भावांना आता आल्यात आपलं जोडीदार. हे आली विशालची गाडी, हे आपली गाडी आहे आणि ह्याच्या मागं आली विशालच्या आपल्या महादेव शेठची गाडी आहे. आणि आपल्या महादेव शेठचा बड्डे आज हाय, सगळे आज बरोबर आहे सगळी. कशी इकडं महादेव शेठची गाडी लागली इकडं मागं. चला मग आता जातो चहा प्यायला, चहा पितो आता मस्त पाहिजे. तर भावांना आता चहा वगैरे पिऊन झालेला आहे आणि आता निघालोय परत आपल्या पुढच्या रुटीनला. आता विशाल जाणार आहे सातारला आणि आपल्याला जायचंय भोरला आणि महादेव जाणार आहे ह्याला साखरवाडीला म्हणजे फलटणला थोडक्यात. आता आम्ही तिघं तीन साईडला जाणार आहे. मग आता इथून पुढचा प्रवास आपल्याला एकटाच करायचा, आपल्याला एकट्यालाच करायचा आहे. मग आता डायरेक्ट झोपायला जायचंय पार्टीच्या दारात. मग आता झोप जरा आता चहा पिल्यामुळं झोप वगैरे गेली आता. मग आता डायरेक्ट जायचं पार्टीच्या इथं. बघू आता आता अजून इथनं राहिले एक पंचवीस तीस पस्तीस किलोमीटर असेल पार्टी अजून. आता जायचं आपलं हळूहळू, झोप तर नाही आली. इथं चाललंय रस्त्याचं काम जरा आणि लय धडधड आहे इथं पण. कसं एकदम रस्ता बारीक आहे, कसं आहे रस्त्या पुलाचं ह्याचं काम चाललंय. एखादा झोपत आला तर डायरेक्टच खाली जाईल. इथनं होणार आहे उड्डाण पूल.
एखादा झोपत आला तर ह्यातच आत जाईल का नाही, काहीतरी त्याला सेफ्टी वगैरे केली पाहिजे, पण नाही तसलं काय. चालतंय चला भावांनो, मग आपलं निघतो आपलं बोरच्या साईडला आपलं जायचं. आता इथनं पुन्हा कापवळमधनं मारायचं आहे, लेफ्ट टर्न मारून परत राईट टर्न मारायचा खाली आणि निघायचं आपलं बोर फाट्यावरनं. चला मग भावांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो आता आपण आलोय ह्याला बोरच्या जरा मागे या. आणि कसा रस्ता आहे बघा एकदम, सगळा रस्ता पण खराब आहे जरा, आणि रस्त्याला एक पण गाडी नाही इकडे माग, लय अवघड आहे, भ्या वाटायला लागले आता भरपूर. अख्ख्या रस्त्याला एकटा मीच आहे आणि वाटायला लागली भ्या आता, गाडी पुढं पण येणार मागं पण येणार. आणि त्यात हे बघा रस्ता पण लय बारीक आहे, एवढाच रस्ता आहे, तिकडं पलीकडे रस्त्याचं काम करायचं चाललंय. तर बाबांनो अख्ख्या रस्त्याला मी एकटाच आहे आणि आता भ्या वाटायला लागले. नुसत्याच जरा जरा गाड्या पण येणार त्या, एक पण गाडी नाही आली अजूनपर्यंत. अर्धा पाऊण तास झाला चाललो इकडं, पण एक पण गाडी नाही, त्याच्यामुळं भीती पण भरपूर वाटते या. आणि मी एकटाच आहे, गाडीमध्ये पण कोण नाही. आणि त्यात बघा असा रस्ता आहे सगळा खराब रस्ता आहे एकदम, त्याच्यामुळं आता गाडी पण हळूहळू जाते या आणि त्याच्यामुळं भ्या पण वाटतंय लय. कसा आहे रस्ता बोरच्या जरा आलो असेल मागं, आता एक दोन तीन किलोमीटर असेल मागं. आणि हे बघा रस्ता कसा आहे बेकार. आता आहे आता बघा एक अर्ध्या पाऊण तासानंतर आली एक गाडी. बरं बाबा आत्ताशी काही एक आत्तापर्यंत एकच गाडी दिसली, नाही तर इथे एक पण गाडी नाही या रस्त्याला. चालतंय चला भावांनो, जातो आपल्या हळूहळू दमादमान जातो. रस्ता पण लय खराब आहे इथं आणि बेतानी बरं वाटतंय, सगळा अंधार आहे, अंधार आहे, रस्ता पण खराब आहे यार. तर भावांनो आता आपण आलोय बघा, हे आपल्याला दिलं नाही कंपनी, आपलं पार्टीने दिलं लोकेशन. रस्ता बघा केवढा आहे, गाडी बसेल एवढाच रस्ता आहे. आणि इकडं आतमध्ये गाव आहे.
हा, म्हटलं होतं रस्त्यावर थांबू जरा कुठं ना कुठं तरी झोपायला, पण अं, इकडं कुठं माळामध्ये हॉटेल पण नव्हतं आणि काहीच नव्हतं, सगळीकडे अंधारच अंधार होता. म्हणलं मग आता आपल्याकडे फक्त शेवटचा पर्याय फक्त राहिलाय तो पार्टीच्या दारात जाऊन थांबण्यासाठी. मग आता बघू, आता राहिलंय चारशे पाचशे मीटर राहिले अजून. मग आता या छोट्या छोट्या रस्त्याने गेलं पाहिजे जागेवरती. चालतंय, चला भावांनो, मग बघतो आता पुढचं. गेलं पाहिजे हळूहळू इकडं तिकडं बघत बघत, नाही तर उतरलं उतरल बितरल गाडी खाली. कसा इंटरनॅशनल हायवे.